CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
हस्ते या ठिकाणी उपस्थितीत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी वाढू लागलेली आहे आणि आपल्या प्रभाग फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी होत आहे, मध्ये प्रवेश करून घेत आहे. सर्वसामान्य कुटुंबातील कामावर विश्वास ठेवून आता आलेले आहेत. येणार या सर्व तळागाळात काम करणाऱ्या महिला आमदार सौभाग्यवती shwetatai mahale पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले.
भारतीय जनता पार्टीचे प्रभाग 14चे उमेदवार मोहित धनंजय व्यवहारे यांना आपला जाहीर पाठिंबा देत काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष कैलास खराडे यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केलाय. मोहित व्यवहारे यांच्या प्रचारासाठी आयोजित करणार सभेमध्ये कैलास खराडे यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीत प्रवेश करत मोहित व्यवहारे यांना आपला पाठिंबा व्यक्त केला व व्यवहारे यांच्या विजयासाठी आपण सर्व प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. विकास कन्या आमदार shwetatai mahale पाटील यांनी यावेळी पक्षात त्यांचे स्वागत केले आहे.
आहे, या क्षेत्रात नवीन आहे, तरी तुम्ही आम्हाला सोन्यासारखी संधी दिली election लढण्याची. आम्हाला स्वतःला प्रूफ करण्याची ही संधी आली आहे की आम्ही पण लोकांची सेवा करू शकतो. मी election मध्ये याच्यासाठी आलो का बरं, मला असं वाटलं की आपल्या यूथने, जी यंग पिढी आहे त्यांनी आपल्या देशासाठी काहीतरी योगदान दिलं पाहिजे. ते योगदान देण्यासाठी मला असं वाटलं की कुठे ना कुठे मी थोडं तरी काही करू शकलो आपल्या सोसायटीसाठी, आपल्या देशासाठी. मी ताईला पाहून पण खूप प्रोत्साहन झालो. ताईंनी जे योगदान, आपल्या ताई आपल्या Chikhli ची विकास कन्या आहे आमदार श्वेता ताई, त्यांनी जर महिला असून इतकं योगदान दिलं आहे तर थेट एक यंग यूथ म्हणून मी माझ्यासाठी काय, देशासाठी किंवा आपल्या प्रभागासाठी काहीतरी करू शकतो याच्यावर मला खूप आत्मविश्वास आहे. आपण भरभरून संख्या तिथे आला आहे आम्हाला प्रोत्साहन करण्यासाठी. मी माझ्या पक्षाचं किंवा माझ्या सदस्य, घरातल्या सदस्यांचं कधीच कोणत्याही कामात कमी होऊ देणार नाही त्यांचं मन. मी नेहमी प्रामाणिक कामं करेल, पक्षाचं कामं करेल, लोकांच्या ज्या समस्या आहे त्या समस्या समजून घेईल आणि माझ्या परिवार, आता ही सगळी जनता माझा परिवार आहे, एक परिवारासारखा तुम्ही मला स्वागत करा. मी कुठेही तुम्हाला कमी पडू देणार नाही. आणि मला आणि अश्विन ताईला तुम्ही स्वागत केलं तुमच्या पक्षामध्ये. आपले पंडित दादा, लाडके पंडित दादा, जे अधिकृत उमेदवार आहे भारतीय जनता पार्टीचे, मला त्यांना पण सांगायचं आहे की तुम्ही पण आम्हाला खूप प्रोत्साहन करतात, नेहमी आम्हाला लाडक्या मुलासारखं बघतात.
उमेदवार आहेत सौभाग्यवती अश्विनी विश्वनाथ म्हणजेच बाळू जाधव, सौभाग्यवती बाळू विश्वनाथ अश्विनी बाळू जाधव यांनी यावं, आपला परिचय आणि
अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलेला आहे, त्यासाठी मी ताईचे खूप खूप आभार मानते. आणि ताईने आपल्या प्रभागामध्ये भरपूर विकास कामं केलेलीच आहेत आणि मलाही अत्यंत किंचित कामं अशी किरकोळ कामं अशी बाकी आहे आपल्या प्रभागामध्ये आणि म्हणजे जास्त कामामध्ये लक्ष देण्याचं काम सारखं राहिलेलंच नाही आहे. ताईने अगोदर आपल्या Chikhli चा विकास केलेलाच आहे आणि थोडंफार मला आता थोडंसं लक्ष द्यावं लागेल. ताई भूमिगत गटाराचा प्रश्नही आता एकदम मार्गी लावणार आहे आणि म्हणजे नाली आणि ते नाल्या काढायचा विषय हा राहणारच नाही आहे, असं ताई डायरेक्टली काम करणार आहे. आणि योजना नळ सर्वात महत्त्वाचा म्हणजे पाण्याचा विषय. महिला एक महिनाभर नळ येत नव्हते, 30-30 25-25 दिवस वाट पाहावी लागायची. पण आता ताईंनी नळ योजना नळ योजना आणलेली आहे, त्यामुळे महिलांना जास्त म्हणजे नळ येणार आहे म्हणून गावाला जायला भेटणार नाही असा प्रश्नच राहिला नाही.
सार्वत्रिक निवडणुकीच्या विषयी या ठिकाणी घेतले जात आहे आणि साहजिकच हा जल्लोष फक्त आपल्याच वार्डात नाही तर पूर्ण Chikhli मध्ये भारतीय जनता पक्षाच्या नावानं जल्लोष होत आहे. कारण की जनतेची इच्छा आहे की भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी मग ते कोणत्याही क्षेत्रातले असो ते निवडून यायला पाहिजे.
देवडेंनी या आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. विकास कामाच्या बाबतीत मी आता काही जास्त बोलणार नाहीये, मी फक्त नम्र निवेदन करणार आहे. या ठिकाणी श्यामभाऊ वाकटकरांनी माझा जो परिचय करून दिला तसा परिचय 100% खरा आहे, त्याच्यात खोटं काही नाही आहे. सुरुवातीपासून रामदास भाऊ देवडे, भाऊसाहेब लाहोटी या मंडळीकडे पाहून मी जिथे नोकरी करत होतो तिथे मला नगरसेवक पद मिळवायची इच्छा प्राप्त झाली आणि हे लोक 1985ला फार मोठ्या मतानं त्या ठिकाणी विजयी झाले आणि स्वर्गीय भाऊसाहेब लाहोटी, स्वर्गीय डॉक्टर नागासाहेब, त्या टीममध्ये तरुण तडफदार असे रामदास भाऊ होते. या लोकांनी अतिशय चांगली सेवा केली.
मला जुन्या गोष्टीच्या काही आठवणी या इथे आमदार ताईंना सांगणं गरजेचं आहे. ताई, ही व्यवहारे फॅमिली भारतीय जनता पक्षाशी, भारतीय जनसंघाशी अतिशय निकडची आहे. आमच्या जुन्या गावात मंगेश भाऊच्या आईला सगळे वहिनी म्हणत होते आणि त्या वहिनी 51 वर्षापूर्वी आमच्या जुन्या भागातून निवडून आल्या होत्या. हे कुटुंब तसं दानशूर. 1985ला ही पाण्याची टाकी झाली तर इथे सुमारे 10 गुंठे काय किती असेल मला माहिती, पण ही जागा 4 गुंठे ही जागा ताई साहेब ही हरिभाऊ विष्णू व्यवहारे म्हणजे यांच्या वडिलांनी दिलेली. आणि असं चौथ्या पिढीमध्ये तुम्ही त्यांच्या घराण्याचा इतिहास त्याचं माहिती घेऊन त्यांच्या घराला मोहितच्या रूपानं खरं म्हणजे न्याय दिला. मोहित अतिशय सुशिक्षित आणि उच्च विद्याविभूषित आहे. मला असं वाटतं चिखलीमध्ये ताई अश्विनी जाधव आणि हे दोघं सगळ्यात जास्त शिकलेले उमेदवार आहेत. या भागामध्ये हा जुना 8 आणि नवीन आता 14, बाजूचा पूर्वीचा 7. रामदास भाऊने जे वर्णन केलं तर ताई 91ला मी सुद्धा बाजूच्या वार्डातून निवडून आलो होतो, पण त्यावेळेस लोकवस्ती फार कमी होती. त्यांना जशी खाज आहे तशी मलाही खाज आहे राजकारणाची. अतिशय जनतेच्या कामाशी एकरूप असलेले रामदास भाऊ समोर आदर्श माझा त्यांचाच आहे. मला सुद्धा खूप आवड आहे. मी घरचं काम करणार नाही, पण जनतेने काम सांगितलेलं ते एका मिनिटात होतं का याचा विचार करणारा मी कार्यकर्ता आहे. आणि माझ्या कार्याची दखल ताईने घेतली, पक्ष श्रेष्ठीने घेतली. मला एक विषय आठवतो ताई, सगळ्यात कठीण परीक्षा आहे UPSC ची, नंतर MPSC ची. मला तर वाटतं माझी परीक्षा UPSC चीच घेतली. इतकी चाळणी केली ताईनी आणि 100-200 लोकांना विचारलं असेल की उमेदवार कोण द्यायचा.
मला तिकीट दिलं पण माझी पोस्टिंग राहिली. तिकिटाच्या स्पर्धेमध्ये मी जरी विजयी झालो तरी अध्यक्षपदाच्या स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी मला तुमची गरज आहे, तुमच्या मताची गरज आहे.
आमचे धनू काका सुटले होते. हा, आठवण करून द्यायसाठी बोलले ते. असतील असतील, आहेत, मागे मागे बसलेले आहेत, आहेत आहेत. अश्विनीताई आणि रामदास काकांनी आपल्याला संपूर्ण या प्रभागाविषयीची जी विकास कामं आहेत त्या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आदरणीय विमल काकू देवढे यांच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षापासनं विविध समस्या माझ्यापर्यंत येत होत्या आणि त्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करत होतो. 2019 ते 23 पर्यंत महाविकास आघाडीचं सरकार असल्यामुळे, काँग्रेसचं सरकार असल्यामुळं कुठलाही विषय आम्ही मार्गी लावू शकलो नाही. परंतु महायुतीचं सरकार आलं, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमातून या वार्डासाठी तसेच संपूर्ण Chikhli शहरासाठी कोट्यावधी रुपयाचा विकास निधी आणण्याचं काम आपण केलं. या प्रभागाची पूर्वीची अवस्था ही मला आजही आठवते. या ठिकाणी रस्त्याचं जाळं नव्हतं, ते रस्त्याचं जाळं उभारण्याचं काम आम्ही या 5 वर्षामध्ये केलं. बऱ्याच ठिकाणी नाल्या नव्हत्या, त्या नाल्या सुद्धा आम्ही हाती घेतल्यात. या ठिकाणी काही ओपन स्पेस होते, त्या ओपन स्पेसचं डेव्हलपमेंट सुद्धा आपण त्या ठिकाणी केली. पाणी पुरवठ्याच्या संदर्भातल्या काही अडचणी होत्या. ही अडचण फक्त आपल्या प्रभागाची नाही तर संपूर्ण Chikhli शहराची आहे. मी जेव्हा चौथ्या वर्गात होते त्यावेळेला Chikhli शहरामध्ये राहायला आलो. 1991-92चा तो काळ होता आणि अतिशय भीषण अशा दुष्काळाला समोर जावं लागलं होतं. त्यावेळेला काँग्रेसचं सरकार होतं, तत्कालीन इथले आमदारही काँग्रेसचे होते, मुख्यमंत्री काँग्रेसचे होते. असं वाटलं Chikhli शहराची जी परिस्थिती आहे ही वर्षा 2 वर्षामध्ये त्या ठिकाणी सुधरेल, परंतु आजपर्यंत सुद्धा ती परिस्थिती सुधारलेली नाही. Chikhli शहराची वाढती लोकसंख्या आणि या सगळ्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून एक भरघोस असा निधी इथं नळ योजनेसाठी येणं अपेक्षित होता.
मला आजही आठवतं, गेल्या नगरपालिकेच्या प्रचारार्थ तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे चिखलीला आले होते आणि त्या प्रचार सभेमध्ये त्यांनी चिखलीकरांना शब्द दिला होता की तुम्ही भारतीय जनता पार्टीची सत्ता नगरपालिकेवरती फडकवा, या चिखलीकरांना कुठलंही कमी मी पडू देणार नाही. फडणवीस साहेबांनी जो शब्द त्या वेळेला दिला होता तो शब्द त्यांनी प्रत्यक्ष खरा करून दाखवला आणि आपल्या चिखलीसाठी, चिखलीची जी गेल्या 30-40 वर्षाची तहान आहे ती तहान बुजवण्याचं काम किंवा ती तहान बंद करण्याचं काम आज फडणवीस साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्या रक्षाताई खडसे आणि आपले खासदार प्रतापरावजी जाधव यांच्या शुभ हस्ते आपण Chikhli शहराच्या 140 कोटी रुपयाच्या नळ योजनेचं भूमिपूजन केलं. आज ते काम प्रगतीपथावरती आहे. बऱ्याच ठिकाणी असं झालं की जे रस्ते आम्ही नवीन केले ते रस्ते आपल्याला पाईपलाईनसाठी उखडावे लागलेत, परंतु भगिनींनो आणि माझ्या भावांनो, अजिबात काळजी करू नका. या पाईपलाईनसाठी जे जे रस्ते आपण उखडलेत ते रस्ते पुन्हा करून देण्याची तरतूद सुद्धा या नळ योजनेमध्ये आपण केलेली आहे. फक्त जोपर्यंत पूर्ण पाईपलाईन होत नाही, त्याचं टेस्टिंग होत नाही, तोपर्यंत आपण ते रस्ते पूर्ववत करू शकत नाही. अजून 3 ते 4 महिन्यामध्ये ही पाईपलाईनचं काम पूर्ण होणार आहे आणि हे पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी शुद्ध नळाचं पाणी हे त्या ठिकाणी रोज मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे कुठलाही अतिरिक्त टॅक्स आपल्याला त्यासाठी भरायचं काम पडणार नाही आहे. अश्विनी ताईंनी सांगितलं की ताईंनी सगळे कामं केले, थोडेफार कामं बाकी आहेत, ते उरले सुरले कामं आम्ही करून टाकू, परंतु या नवीन नगरसेवकांना उरले सुरले कामं सुद्धा करण्याची वेळ त्या ठिकाणी आम्ही येऊ देणार नाही किंवा नागरिकांना नाल्या करण्यासाठी आपल्या नगरसेवकांना फोन करण्याची वेळ सुद्धा आम्ही येऊ देणार नाही. एकदा पंडित दादा देशमुख त्या ठिकाणी निवडून आलेत, अश्विनीताई आपल्या निवडून आल्या, मोहित निवडून आला की आपल्या या प्रभागामध्ये संपूर्ण जेवढ्या गल्ल्या आहेत त्या प्रत्येक गल्ल्यामध्ये भूमिगत गटर योजना आपण आणणार आहे. एकही नाली इथे ओपन राहणार नाही. नाल्या झाकून राहिल्यात की त्या ठिकाणी रोगराई सुद्धा वाढत नाही. त्यामुळे आपलं जे मतदान आहे ते मतदान अतिशय विचारपूर्वक आपल्याला करायचं.